आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. कोल्हापूर जिल्ह्यातील कोल्हापूर दक्षिण मतदारसंघासंदर्भात आज आपण चर्चा करूया. खरं तर हा मतदारसंघ महाडिक आणि पाटील यांच्यातील वादामुळं अख्ख्या राज्यभर प्रसिद्ध आहे. जे माजी आमदार महादेवराव महाडिक, माजी आमदार अमल महाडिक यांच्या विरोधात पा माजी पालकमंत्री सतेज पाटील आणि आमदार ऋतुराज पाटील अशी ही लढाई इथं आहे. इथं जरी अमल महाडिक किंवा शौमिका महाडिक आणि दुसऱ्या बाजूनं ऋतुराज पाटील अशी लढाई असली तरी ही लढाई महाडिक आणि पाटील या दोन गटात असते. यामुळंच याची चर्चा अधिक होते. दोन हजार चौदाला अमल महाडिक अचानक आमदार झाले, एकोणीसला ऋतुराज पाटील आमदार झाले. आता दहा वर्षे झालेली आहेत. दोन हजार चोवीसला यातील आमदार कोण? आता पुन्हा मैदानात तेच आहेत. अमल महाडिक यांच्याऐवजी शौमिका महाडिक उभारणार की स्वतः अमल महाडिकच उभारणार? आणि दुसरीकडे ऋतुराज पाटील यांची काँग्रेसची उमेदवारी निश्चित आहे. जे महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांचेही उमेदवार निश्चित आहेत, पक्षही निश्चित आहेत. आता राहिला तिसरं कोण? या मतदारसंघात दोघांचं प्राबल्य असल्यामुळं तिसरा कोण या मैदानात उतरणार का याची चर्चा गेले काही दिवस सुरू होते आणि हळूहळू एक एक जण आता या मैदानात उतरण्यासाठी रणशिंग फुंकताना दिसत आहेत. यातलं एक पहिलं नाव आहे अरुण सोनवणे. काही दिवसापूर्वी कोल्हापूर शहरात अनेक ठिकाणी आपण फलक बघितले असणार. ती उमेदवारीची थोडक्यात घोषणा होती. महापालिका निवडणूक लढवल्यानंतर आता थेट विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी सोनवणे यांचे हालचाली सुरू झालेल्या आहेत. उद्योजक म्हणून नाव कमवल्यानंतर त्यांनी आता सामाजिक कामाच्या बळावर कोल्हापूर दक्षिणेत आपलं नशीब आजमावण्यासाठी प्रयत्न करतायत आणि कोल्हापूर दक्षिणमधनं ते आता निवडणूक निगरणा रिंगणात उतरणार आहेत. महिला सक्षमीकरण, आरोग्य, गणेशोत्सवात मदत अशा अनेक माध्यमातून हे नाव आता चर्चेत आलेलं आहे. दुसरं एक नाव आहे कंदलगावचे माजी सरपंच वसंत पाटील यांचं. त्यांनीही आता या दक्षिणच्या मैदानात उतरण्याची घोषणा केली आहे. सात ऑक्टोबरला मेळावा घेऊन ते घोषणा करणार आहेत. ही बंडखोरी म्हणावी लागेल, कारण करवीर तालुका भाजपचे ते अध्यक्ष होते आणि आता भाजपच्या विरोधात ते रणशिंग फुंकणार आहेत, त्यामुळे ही एक बंडखोरी आहे. तिसरे उमेदवार आहेत राजू एस माने. त्यांच्या सौभाग्यवती पंचायत समितीच्या सदस्य होत्या. अनेक वर्षे हे राजू माने सामाजिक कामात आहेत. उजळाईवाडी ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यात आहे. अनेक वर्षे या भागात त्यांचं काम आहे. कार्यकर्त्यांचा मोठा संच आहे. हद्दवाढ विरोधी कृती समितीत ते सक्रिय असतात. म्हणजे कोल्हापूरच्या अनेक प्रश्नावर जाणीव असणारा आणि कार्य करणारा हा कार्यकर्ता आहे. त्यांची एस फॉर एस ही संघटना जोरात असते. हे दोघं तिघं आता दक्षिणच्या मैदानात उतरताना कोणता झेंडा खांद्यावर घेणार हा अतिशय महत्त्वाचा आता चर्चेचा विषय आहे. तिसरी आघाडी म्हणजे परिवर्तन महाशक्ती आघाडी या तिघांच्याही संपर्कात आहे. दुसरीकडं वंचित बहुजन आघाडी ही संपर्कात आहे. त्यांच्या अनेकदा भेटीगाठी झालेल्या आहेत. त्यामुळे हे तिघा तिघ किंवा तिघापैकी एक वंचित किंवा तिसऱ्या आघाडीचा झेंडा आपल्या खांद्यावर घेणार हे नक्की आहे. त्यामुळे आता तिघापैकी कोण घेणार हे अतिशय उत्सुकतेचा विषय आहे, कारण दक्षिणेतली लढाई सोपी नाही. महाडिक पाटील युद्धात तिसरा उमेदवार येत असताना तेवढीच ताकद लागणार आहे, कारण महाडिक पाटलांच्या ताकदीपुढं तिसरा उमेदवाराची ताकद किती लागणार हे पाहणं अतिशय उत्सुकतेचं आहे. अजूनही आठ दहा दिवस आहेत. अजूनही काही नवीन चेहरे या मैदानात उतरण्याची चिन्ह आहेत, पण अजूनही तशी चेहरे पुढं आलेली नाहीत. घोषणा दसऱ्याच्या निमित्तानं किंवा दसऱ्याच्या आसपास आणखी काही जण आपल्या नावाची घोषणा करतील. सध्या तरी महाडिक आणि पाटील यांच्यात तगडं युद्ध आहे. दोन्ही गट एकदम प्रभावी आहेत. या प्रभावी युद्धात तिसरा कोण उमेदवार असेल त्यांची नावं काही आपण आता दिलेली आहेत, यापेक्षा आणखी काही उमेदवार असतील, पण या दोघांच्या युद्धात तिसरा तेवढाच जर प्रबळ उमेदवार आला तर मात्र या निवडणुकीतील ईर्ष्या चुरस आणखी उत्कंठा वाढणार आहे. सध्या तरी कोल्हापूर दक्षिणेत बंडखोरीची किंवा इच्छुकांची घटस्थापना झालेली आहे असं आपण म्हणू शकतो. या इच्छुकांची संख्या वाढणार की एवढीच राहणार, ही निवडणूक दुरंगी होणार की तिरंगी होणार हे दसऱ्याच्या दरम्यान आपल्याला स्पष्ट होईल. तोपर्यंत मात्र दक्षिणेतलं वातावरण मात्र तापत आहे हे नक्की. धन्यवाद. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करायला विसरू नका.